उमेद हा सामाजिक प्रकल्प वंचित सर्वसामान्य विद्यार्थ्यांची जगण्याची नवी उमेद आहे. उमेदचे उपक्रम म्हणजे शाश्वत विकासाचे रोल मॉडेल आहेत, असे गौरवोद्गार वॉल वर्क्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक अमर शेळके यांनी काढले. कोपार्डे इथं उमेद फाउंडेशनच्या कार्यक्रमात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सांगरुळी इथल्या उमेद फाउंडेशनच्या कोपार्डे इथल्या उमेद मायेचं घर या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचं उद्घाटन wall works India private limited कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक अमर शेळके यांच्या हस्ते झालं. यावेळी उल्का ग्रुप ऑफ कंपनीचे डॉक्टर सचिन निकम, सिनर्जी ग्रीन इंडस्ट्रीजचे श्रीनिवास रेड्डी उपस्थित होते. उमेद मायेचं घर या सामाजिक प्रकल्पाच्या इमारतीचा पहिला मजला wall works India private limited कंपनीनं पूर्ण केलाय. त्यानंतर 2400 स्क्वेअर फुटाच्या दुसऱ्या मजल्याचं बांधकामही कंपनीनं सर्व सोयींयुक्त पूर्ण करून दिलंय. सस्टेनेबल डेव्हलपमेंट ग्रोथ ही युनायटेड नेशनची संकल्पना उमेद फाउंडेशन राबवत असून विद्यार्थ्यांना पर्यावरणासह जगण्याचे मूलभूत धडे देत आहे. उमेद मायेचं घर या सामाजिक प्रकल्पामध्ये दैनंदिन वापरामध्ये आंघोळ आणि धुणी भांडी स्वच्छता यासाठी वापरलेल्या पाण्याचा प्रक्रिया करून पुनर्वापर, परसबागेसाठी पाण्याचा वापर, कुजलेल्या भाज्या, भाजीपाला आणि ओला कचरा याचा वापर करून बायोगॅस निर्मिती, हायड्रोफिनिक तंत्राचा वापर करून विद्यार्थ्यांच्या श्रमदानातून प्रत्यक्ष सेंद्रिय भाजीपाला निर्मिती करून त्याचा दैनंदिन आहारात वापर करते. उमेदचे हे उपक्रम म्हणजे शाश्वत विकासाचे रोल मॉडेल आहेत, असे गौरवोद्गार अमर शेळके यांनी काढले. तर विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्न बाळगावीत, उमेदमधून बाहेर पडणारे विद्यार्थी समाजामध्ये आपला ठसा उमटवतील अशी आशा श्रीनिवास रेड्डी यांनी व्यक्त केली. वॉल वर्क्स इंडिया कंपनीनं यावर्षी 500 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व घेतल्याचं जाहीर केलंय. यावेळी डॉक्टर सचिन निकम, अजित पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी विनायक पाटील, प्रकाश गाताडे, दिगंबर पाटील, दशरथ आयरे, तातोबा डांगे, डॉक्टर सागर सासणे, संदीप कुंभार, डॉक्टर तुकाराम खाडे, राजाराम पात्रे, नवीनचंद्र सनगर, अमर नाळे, प्रदीप नाळे, प्रकाश मेहतर, DB Shinde, doctor Ashok Bate, Sandeep Girwale, Yuvraj Panchkar, Sagar Pendurkar, Indrajit Khade, Mahesh Khade, Sachin Bagade, Omkar Chougale, Pranal Shipekar, Sagar Kasote, Kishor Bhosale, Shrikant Tipugade, Sanjay Powar यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.